सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस येथील विजापूर नाका रेवणसिद्धेश्वर नगर मातंग वस्ती येथे सोलापूर महानगरपालिकेचे माजी गटनेते तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून सन दोन हजार बावीस तेवीस लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरिक दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत सात लाख पस्तीस हजार तीनशे नव्वद रुपये खर्चित या रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे, सोलापूर जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं या रस्ता कामासाठी विशेष सहकार्य लाभलंय. प्रभागातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी किसन जाधव आणि नागेश गायकवाड हे नेहमी अग्रेसर असतात. सामान्य माणसांशी नाळ आणि स्वच्छ राजकारणाची प्रतिभा अशी किसन जाधव यांची ओळख आहे, असं मनोगत यावेळी उपस्थित नागरिकांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका तसेच महाराष्ट्र शासनाच्या स्तरातून सर्वाधिक निधी खेचून आणून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधला, असं मनोगत यावेळी किसन जाधव यांनी व्यक्त केलंय. या रस्ता कामाचा शुभारंभ प्रसंगी अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, ज्येष्ठ नागरिक शिवराय बुक्कानुरे, राहुल हत्ती, प्रकाश चव्हाण, जितू आठवले, योगीनाथ हिंगमिरे, राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, पिंटू सुरवसे, सुनील कांबळे, गंगाधर हिरेमठ, सिद्धू पवार, सूरज कांबळे, हरिदास सुरवसे, सौदागर ठोंबरे, आकाश तोरणे, सुरेखा बोराळे, सुजाता आजुटकी, ज्योती कदम, छायाताई वनमोरे, रेणुका मठपती, लक्ष्मीताई वाघ, कांताबाई कांबळे, गौराबाई पाटील, बिराजदारताई यांच्यासह प्रभागातील युवक व ज्येष्ठ नागरिक, महिला यांच्या उपस्थितीत या रस्ता कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी तसेच स्थानिक रहिवाशांना मूलभूत सुविधांसाठी पाठपुरावा करून ते काम मार्गी लावण्यासाठी किसन जाधव आणि नागेश गायकवाड हे नेहमी प्रयत्नशील असतात. त्यामुळेच प्रभागाचा सर्वांगीण विकास होतोय. असंच कार्य त्यांच्या हातून येणाऱ्या काळात होईल अशी अपेक्षा येथील स्थानिक रहिवाशांनी यावेळी व्यक्त करत किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांचे या रस्ता शुभारंभ प्रसंगी आभार मानले.
कामाचा शुभारंभ या भागाचे ज्येष्ठ शिवराम बुक्कानुरे मामा, गंगाधर स्वामी हिरेमठ काका, माझे सहकारी मित्र राहुल हत्ती, पिंटू सुरवसे, सुनील कांबळे, सिद्धू पवार, योगीनाथ हिंगमिरे, प्रकाश चव्हाण, अमोक सिद्ध बा माळगे, सूरज कांबळे, हिरा सुरवसे, जितू आठवले, मनोज ममाने, गौस नदाफ, अमर तोरणे, मल्लीनाथ जाधव, सुरेखाताई बोराळे, सुजाताताई आजुटगी, ज्योतिताई कदम, छायाताई वनमुरे, रेणुकाताई मठ, लक्ष्मीताई वनमुरे, निर्मलाताई उमदापुरे, कांताताई कांबळे, शिवम्मा शिवम्माताई पाटील, गौराताई पाटील, बिराजदारताई, शहाजी सुरवसे, बिराजदार धुळप्पा, विश्वनाथ सुरवसे, सौदागर ठोंबरे, आकाश तोरणे, संतोष बेनुरकर, निर्मलाताई बेदरकर, या भागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, माझ्या माता भगिनी आणि तरुण सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये गेले अनेक वर्षे झालं या रस्त्याचं काम प्रलंबित होतं. या भागातील सर्व सहकारी ज्येष्ठ मंडळी वारंवार आम्हाला मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, या दोघांनाही वारंवार या रस्त्यासंदर्भात तक्रार येथील नागरिक मांडत होतं आणि आज प्रत्यक्ष रूपात सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ सो साठे या हेड अंतर्गत सात लाख पस्तीस हजार रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर केला आहे आणि या ठिकाणी या रस्त्याचा शुभारंभ या सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थित झाला आहे असं जाहीर करतो.
ಇಪ್ಪತ್ತ ವರ್ಷ ಆಯ್ತು ರೀ ಇದಕ್ಕೆ ರೋಡ್ ಇದ್ದಿತ್ತಿಲ್ಲ. ಈಗ ನಾಗೇಶ್ ಗಾಯಕ್ವಾಡ, ಕಿಶನ್ ದಾವ್ ದಾದವ್ ಇವ್ರಿಬ್ರು ಬಂದು ಏನ್ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ, ರೋಡ್ ತೆ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ ರೀ. ಇದು ಭಾಳ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಹೌಸ್ ಆಗ್ಯದ ಅಂದು ನಾವು ಆಭಾರ ಮನಸ್ತೇವೆ.
च्या निधीतून पंचवीस वर्ष झालं हा बसवेश्वर तरुण मंडळापासून रेल्वे पेंडिंग होतं. आपलं रेल रेल्वे हद्दीतलं जे रोड होतं आणि बसवेश्वर तरुण मंडळापासून जे कच्चा रस्ता होता ते पंचवीस वर्ष झालं बंदच होतं. पूर्ण कच्चा रस्ता असल्यापर्यंत आता पक्का पूर्ण मालकाच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तरी आम्ही त्यांचं पूर्ण बसवेश्वर तरुण मंडळाकडनं त्यांचा आभारी मानतो.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.